काय पण यार आहे का?
जय शिवराय, जय जिजाऊ आणि मी जयश्री. आणि जयश्रीने काय केलं आता माहिती आहे का? हे आंबे इथं वरून तोडले आणि मार खाल्लाय. पण मज्जा असते असे. बघा आमच्या झाडाला किती छान आंबे आलेत. आणि आज या कैरीचं आपण बनवणार आहात भाजी. कशी भाजी बनवतो, आंबट गोड खट्टी मिठी. चला बघूया किचनमध्ये. माझ्या हातात जे आंबे पडले ना त्यासाठी मी खूप मेहनत घेतली होती. तर इकडं तो मोठा उंच स्टूल ठेवला, त्या स्टूलवर चढून आणि बाजूला अशी खिडकी आहेत आमची, त्या खिडकीवरून हे आंबे तोडता येणार होते, असे सहज भेटणार नव्हते. कृष्णाचे पप्पा कृष्णाला आणायला गेलेले बघून मी आणि मावणी हा कारभार पाठीमागे सुरू केला होता. आणि मस्त आंबे एक तर मला भेटला, पण बाकीचे काही हातात येत नव्हते आणि जे जवळ होते ते कवळे होते, ते मन वाटत नव्हतं तोडावं, पण मोठे मोठे पाहिजे होते म्हणून मी खिडकीवरच चढली आणि खिडकीवर चढली. आंबे मस्त तोडायचा प्रोग्राम सुरू झाला आमचा. आणि ते पण आहे ना शेजारचे आंबे बरं का. <laughs> आणि मज्जा येते अशा वेळेस.
ते डॅमेज होते.
आणि जेव्हा मी तोडत असताना प्रांजलचे पप्पा मोबाईल विसरले आणि घेण्यासाठी वापस आले, तेव्हा त्यांनी पाहिलं मी वरती चढलेली आणि मग काही विचारूच नका.
काय पण यार आहे का?
दिसली माझी.
काय चढली वर? उतर खाली.
नाही जात मी कुठं, कुठं नाही जात. मार खाऊन आणले. आणि हा घेऊया कढीपत्ता, एकदम ताजा ताजा. तर ते आंबे तोडून आणलेत आपण, त्याची साल काढून घेऊया. आणि तुमच्या मनावर आहेत, नाही जरी काढली ना काही प्रॉब्लेम नाही, पण ते कसं होतं आमची कृष्णा ते जरा जास्त नखरे करतात म्हणून काढून टाकूया. आमच्या गावाकडे त्याची लग्नामध्ये शाक बनती बघा, एकदम मस्त. अशा छान फोडी बनवून घ्यायच्यात. अजून कापल्या जाते कैरी, कारण एवढी जास्त काही ती अजून पक्की नाही झालेली आहे. आणि आंबट जर असली तर अजून छान, कारण हिला आपण आंबट गोड करणार आहे, गुळ वापरणार आहे त्याच्यामध्ये. आणि टिकती पण आणि छान ताज्या कैऱ्या आहेत आपल्या, आणि आंबट पण आहे. जास्त गोड असली ना तर मग साखर कमी, साखर किंवा गूळ कमी टाकायचं.
कशाला शाळा आहे रे? एक दिवस सुट्टी, एक दिवस लिंक तरी बसते बस.
तेल घालून घेऊया आता. आणि त्यानंतर सगळ्यात पहिले फोडणीला असतात आपले लसूण, त्यासोबत इकडा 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 त्याच्यात नका. आणि आंबा म्हणलं की मोहरी आलीच. सगळ्यात पहिले मोहरी घालून घेऊया जास्तीची, चांगली तडतड असतात जिरे. आणि हे सगळं तोपर्यंत होत आहे तोपर्यंत शेंगदाणे, टरबूजाचे बिया, खोबरं, खसखस आणि तीळ हे सगळं वाटून घ्यायचे आहेत. आपण मसाला बनवून घेऊया तो पण. आणि ही कैरी यात घालून घ्यायची आता. आपण तोडून आणलेला ताजा कढीपत्ता हे बघा छान झालाय ना आता समोर. छान परतली आहेत आपली कैरी. त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत हळद, मसाला तुमच्या आवडीनुसार जो तुम्ही घरी वापरता तोच घ्यायचा आहे. आणि चटपटीत बनवायचं म्हणून मी 3 मसाला आणि मिरची पावडर अर्धा. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झालं की पाणी ॲड करायचं. आता एक उकळी आणली की मग आपण याच्यात गूळ पण घालणार आहोत. आता छान अशी उकळी आली आहे आता. आणि आलेल्या उकळीमध्ये आपण गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ मी ऑलरेडी फोडून घेतलाय. गूळ आहे ना हा एकदम नाही घालायचा आहे, चेक करायचे आहेत आंबट गोड कसं झालंय ते. आता मीठ पण घालायचंय चवीनुसार. आणि मीठ झाल्यानंतर जो मी सगळ्याचा कूट बनवून गेला, तुम्ही पेस्ट पण करू शकता. आणि मी हे आधीच करून ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये घालून घेऊया आता हे. आणि टरबूजाच्या बिया, खसखस, तीळ, खोबरं आणि शेंगदाण्याचा हा कूट आहेत ना, तुम्ही पातळ वाटू शकता किंवा असा कूट करून ठेवू शकता. आणि तो पण बघायचं पातळ घट्ट बनवायची आहे की पातळ त्या हिशोबाने घालायचे आहेत. आता मी याच्यात 4-5 चमचे घालून घेतले आहेत मस्त. आणि एक छान अशी उकळी घ्यायची त्याला. आणि उकळी झाली की आपली ही आंबट गोड कैरीची भाजी तयार. झटपट बनवता येते आणि खायला पण टेस्टी लागते. आणि ही 2-4 दिवस तुम्ही आरामात खाऊ शकता. आणि छान अशी उकळी घालून आता आपली भाजी रेडी झालेली आहे आणि एकदम खाण्यासाठी टेस्टी आहे. याच्यासोबत तुम्ही भात, भाजी, पोळी, भाकरी काही सोबत आरामात खाऊ शकता, एकदम टेस्टी. आपण बघूया कशी झाली आता.
हाय, आवडते तुला भाजी? वा वा, रेडी मग चलो.
आणि या भाजीला छोट्यापासून मोठ्यापर्यंत खूप आवडीने खातील. आणि आता उन्हाळा दिवसमध्ये आंबट गोड खट्टी मिठी भाजी खायला एकदम टेस्टी लागते. बनवून बघा आणि कशी झाली कमेंट्समध्ये नक्की कळवा.
आणि मस्त आपली आंबट गोड भाजी तयार आहेत. आणि सगळं प्रमाण कसं झालंय चेक करायचं प्रोग्राम एकदम भारी हा दिसायला. टेस्ट बघूया, एकदम भारी, एकच नंबर. बनवून बघा आणि खरं सांगते की खोटं स्वतः बघा. आता ही भाजी संपेपर्यंत आमच्या घरातल्या चमचा वाट्या संपतात, सगळेजण येतील. आता परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.